I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. माणगाव शहरातील मुंबई-गोवा महामार्गावर अपघात. अपघातात मोटारसायकल स्वाराचा जागीच मृत्यू. मृत्यूनंतर माणगावकरांनी मुंबई-गोवा महामार्ग धरला रोखून.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
मुंबई-गोवा महामार्गावर माणगाव येथे मोटारसायकल व कंटेनर यांचा अपघात होऊन मोटारसायकल स्वार रफिक जामदार वय वर्ष चौवेचाळीस यांचा कंटेनर अपघातात जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली. यानंतर संतप्त जमावाने माणगावमध्ये मुंबई-गोवा महामार्ग अडवून धरला आहे. यामुळे मुंबई-गोवा महामार्गावर वाहनांच्या दहा किलोमीटर अंतरापर्यंत रांगाच रांगा लागल्या आहेत. माणगाव तहसीलदार, डीवायएसपी, पोलीस प्रशासन व माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, ज्येष्ठ समाजसेवक रवींद्र मोरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन तात्काळ घटनेची दखल घेतली आहे. एकीकडे महाड येथील चवदार तळे सत्याग्रहाला निघालेले भीम अनुयायी देखील या वाहतूक कोंडीत अडकलेले पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे माणगाव येथील पोलीस प्रशासन सुद्धा हे प्रकरण मार्गी लावण्याचे प्रयत्न करीत आहेत. मुंबई-गोवा महामार्गाचे रखडलेले अर्धवट काम आणि त्यामुळे झालेली वाहतूक कोंडी हे अपघाताला कारणीभूत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे.
उत्तर द्यावं त्यांनी. कुठेतरी एका कोपऱ्यात मिटिंग लावायची आणि आपले उदो उदो स्वतःचा करून घ्यायचा, हे काय आम्हाला मान्य नाही. जे जनतेचे दुःख आहे ते त्यांनी इथे जन रस्त्यावरती येऊन जाणून घ्यावे आणि मग आम्ही त्याच्या प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहोत.
तुमच्या भावना आम्ही सगळं पोचवतोय आणि हे करू. आपण आजच्या दिवसाचं महत्त्व ओळखून आपण आता अ, इथे थांबूया आणि आपण ट्रॅफिक पहिला सुरळीत करू आणि आपण हे करूया.
तुम्ही त्यांना एक मिटिंग द्या आम्हाला जनतेला, आम्ही तुमच्या भावनांचा नक्की आदर
चला चला, आपण नक्की.
तुम्ही आले,
नाही नाही नाही.
करू, नक्की आम्ही.
डीवाय साहेब इथं आहेत.
बरं.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.